राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी उरण मतदारसंघातील रानसई आणि सारसई येथे आदिवासी संवाद मेळाव्याचे आयोजन करून आदिवासी बांधवांशी थेट संवाद साधला. या मेळाव्यात त्यांनी आदिवासींच्या समस्या जाणून घेतल्या आणि शासनाच्या विविध योजनांचा लाभ गरजूंपर्यंत पोहोचवण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, उरणचे आमदार महेश बालदी आणि भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी उपस्थित होते. रानसई येथे झालेल्या मेळाव्यात मंत्री उईके यांनी आदिवासी बांधवांशी संवाद साधला आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यांनी जातीच्या प्रमाणपत्रांसह इतर योजनांची अंमलबजावणी लवकरात लवकर करण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले. कामगार नेते जितेंद्र घरत, रानसईच्या सरपंच राधा पारधी, सुरेश पारधी, अजित पाटील, गप्पू पाटील, समीर मडवी, सुनील गावडी, नारायण बरतोड, बाळाराम चौधरी, नामदेव पारधी, मधुकर पारधी, विद्याधर जोशी, गणेश पाटील, कलाकार टाकले, विजय मुरकुडे, शेखर कानडे, जीवन टाकले, नितेश खारकर, अमर म्हात्रे, रुपेश धुमाळ आणि वामन म्हात्रे यांच्यासह अनेक मान्यवर या कार्यक्रमात उपस्थित होते. तर सारसई येथे झालेल्या संवाद मेळाव्यात मंत्री उईके यांनी आदिवासी बांधवांना मार्गदर्शन केले. या ठिकाणी त्यांच्या हस्ते न्यूक्लियस बजेट योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षातील लाभार्थ्यांना लोककला साहित्यांचे वाटप करण्यात आले. तसेच किराणा दुकान सामान खरेदी, तांदूळ काढणी मशीन, पीठगिरणी खरेदी, मत्स्यपालन आणि विविध व्यवसायांसाठी अर्थसहाय्याचे धनादेश लाभार्थ्यांना देण्यात आले. यासोबतच प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियानांतर्गत उपलब्ध करून देण्यात आलेल्या मोबाईल मेडिकल युनिटचे लोकार्पणही त्यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमात वृक्षारोपणही करण्यात आले. या मेळाव्यात पनवेल तालुका दक्षिण मंडळ अध्यक्ष मंगेश वाकडीकर, उलवे मंडळ अध्यक्ष रुपेश धुमाळ, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य ज्ञानेश्वर घरत, डॉक्टर अविनाश गाताडे, कराडे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच विजय मुरकुटे, संजय टेंबे, रत्नाकर घरत, जीवन टाकले, दिघाटीचे माजी सरपंच अमित पाटील, साई ग्रामपंचायतीचे माजी सरपंच विद्याधर मोकल, माजी सरपंच विद्याधर जोशी यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, संबंधित विभागांचे अधिकारी आणि आदिवासी बांधव उपस्थित होते.
महेशजी आणि प्रशांतजीला आपले दोन योजना समजून सांगायची आहे. ती आहे भगवान बिरसा मुंडा कृषी संजीवनी योजना आहे, ती समजून सांगा चांगली का ते त्याचा चांगला लाभ घेईल. शेतकरी जे आहे शेतकऱ्यांना लाभ कसा मिळेल ती योजना चांगली समजून आहे. आणि जेव्हा मला समजेल या ठिकाणी या परिसरामध्ये पाचशे शेतकऱ्यांना, चारशे शेतकऱ्यांना, तीनशे शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळाला आणि चार चार लाख चार लाख रुपये त्यांना मिळाले तेव्हा फायदा होईल. हे तर साहेब हे तर होणारच आहे, त्यामुळे काही मला त्याचं काही, पण शेतकरी माझा जो आदिवासी शेतकरी आहे, अल्पभूधारक शेतकरी आहे, त्यांना त्या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. आणि जे भूमिहीन आहे परंतु शासनाची जमीन आहे, भूमी नाही पण शासनाची जमीन आहे, ते तुझा ते सुद्धा आदिवासी विभागाच्या माध्यमातून त्यांना घेऊन दिले जाते. सांगते का तू मशागत कर, पिकव आणि तू चांगला उदरनिर्वाह का, अशा प्रकारची सुद्धा योजना आहे. त्या या योजनेचा फायदा घ्यावा. दुसरी, आदिवासी विकास महामंडळाच्या माध्यमातून प्रचंड प्रमाणात योजना चालवते. प्रचंड पैसा आमचा आमचा पंचवीस टक्के निधी त्या ठिकाणी जाते. आम्ही महिला बचत गटांना निधी देतो, आम्ही युवकांना प्रशिक्षण देतो. ज्या ज्या योजना, कौशल्य विकास असो, काय जे असं सर्व योजना होतो त्या डिपार्टमेंट, या दोन्ही डिपार्टमेंटचा आपण लाभ घ्यावा एवढी अपेक्षा करतो. भविष्यामध्ये एक चांगला मार्गदर्शन मिळावा. आदिवासी विभागाच्या माध्यमातून बेरोजगार असो, युवक असो, युवती असो, त्यांना मार्गदर्शन मिळाव्याचं चांगलं आयोजन नियोजन करावं. फक्त एक मी तुमच्याकडून सर्वांकडून व्यासपीठावर बसलेल्या सर्व मान्यवरांकडून विनंती करतो, समोर बसलेले सर्व माझे बंधू आहेत त्यांच्याकडून विनंती करतो, जे जे चांगले पत्रकार असेल त्यांच्याकडून विनंती करतो, जे जे शासनामध्ये प्रशासक म्हणून काम करते त्यांच्याकडे एक विनंती करतो, तुमचा भाऊ म्हणून, तुमचा सेवक म्हणून, आमचे आदिवासी पोरं शिक्षण घेत नाही, वर्गात जात नाही, प्रवेशापासून वंचित राहते. भाऊ एवढी चांगली योजना सुरू केली, सी बी एस ई पॅटर्नचं इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये प्रवेश मिळण्याची सुद्धा आदिवासी विभागाची प्र योजना आहे, पण जातच नाही. त्या मी प्रवृत्त करा ही योजना घरकुलाच्या योजनेसोबतच तुम्ही मला एक सहकार्य करावं की आमचा एकही ठाकूर आणि ठाक ठाकर आणि कातकरी समाजाचा पोरगा घरी राहिला नाही पाहिजे, चांगल्या शाळेमध्ये प्रवेश झाला पाहिजे, प्रत्येक शाळेमध्ये प्रवेश झाला शिकला पाहिजे. असं जर समजावून राहिलं मला फार अनुभव आनंद होईल.
येत्या काळामध्ये साहेब तुम्ही घरकुलं द्याल, तुम्ही शबरीतली द्याल, तुम्ही आदिवासी समाजातली द्याल, तुम्ही द्याल तेव्हा द्याल, पण महाराष्ट्राच्या विधानसभेचा उमेदवार असताना या विधानसभेमध्ये एकही कुड्याचं घर कच्चं राहणार नाही हे सांगणारा मी आमदार होतो साहेब. आणि आपण ठरवलेलं होतं. प्रशांत शेठ अनेक वेळा याचे साक्षीदार आहेत. मी बोललो काय नाही तर आपण रामशेठ आपले नेते आहेत, काय शासनाचे भेटले पैसे तर भेटले नाही तर एखादा सातबारा कोरा करू आणि आदिवासींना घरं बनवून देऊ, हे शब्द दिला होता आणि तो शब्द आजही कायम आहे. एकही तुम्ही चांगली योजना आणली, तुम तुम्हाला मी सल्यूट त्याच दिवशी मंत्रालयात केला ज्या दिवशी तुम्ही मला सांगितलं की आदिम समाजाला म्हणजे ठाकूर समाजाला देऊच, त्याच्यात तुम्ही नाही म्हणाले नाहीत, पण तुम्ही सांगितलं तर शंभर टक्के कातकरी समाजाला शंभर टक्के घरकुलं देणारा हा पहिला आमदार, पहिला मंत्री आहे की ज्यांनी मला सांगितलं शंभर टक्के घरकुलं आम्ही देणार. मला निश्चित आनंद आहे की हा समाज मागे राहण्यामध्ये माझेच पूर्वज बाकी आहेत, म्हणजे आमच्याच कोणामुळे तो तो समाज मुख्य प्रवाहात आला नाही. आणि ती जर संधी तुमच्या रूपाने, आमच्या रूपाने, देवेंद्रजींच्या रूपाने आणि नरेंद्र मोदींच्या रूपाने आपल्याला मिळत असेल तर ते निश्चित आपण त्या संधीचं सोनं केलं पाहिजे असं मला वाटतं. आणि साहेब दाखल्यांचे तुम्ही मागाशी सांगितलं, की साहेब यांना दाखले काढायला तहसीलदार ऑफिसमध्ये जाण्यापेक्षा राज्य शासनाने आदिवासी विभागाने साहेब योजना आणली पाहिजे की तहसीलदार तहसीलदार ऑफिसने दर महिन्याला, दर वर्षाला शाळा अकॅडमिक इयर चालू होण्याच्या अगोदर त्या वाड्यांमध्ये जाऊन प्रत्येकाला दाखले लॅमिनेशन करून देणं गरजेचं आहे. काय अडचण आहे? पण याच्यात चार वेळा हा तिथे गेल्याशिवाय तो दाखला मिळत नाही. आज गेला तर साहेब नाही, उद्या गेले तर भाऊसाहेब नाही, तिसऱ्यांदा गेले तर साहेब आमच्या अलिबागला मिटिंगला गेलेत. हे यांची मग त्याच्यात फ्रस्ट्रेशन येतं. मग यांना कोणतरी तिथे एजंट गाठायला लागतो, तो सांगतो पाचशे दे तुला आज काढून देतो. म्हणजे ही पिळवणूक नाही का, ही छळवणूक नाही का, ही बंद व्हायला पाहिजे. आणि ही कुठेतरी दाखल्यांची साहेब सिस्टीम लावा. आणि यांचे दाखले वडिलांचा आहे का, वडिलांच्या जन्माचा आहे का? आमचा तो बिचारा एक वावेघरचा सदस्य आजही रोज कोर्ट कचेऱ्यांमध्ये फिरतोय, त्याला सत्तावन्न साली वडिलांचा दाखला आण. आता वडील शाळेतच गेले नसतील तर साहेब पूर्वी हल्ली कुठेतरी आमचा आदिवासी समाज सातवी आठवी पर्यंत पोहोचतोय. वीस वर्षापूर्वी कोण शाळेत जात होता, तो कुठून दाखला आणेल? गेली ना त्याची जात. आता मी तुम्हाला मगाशी सांगितलं, रानसईला एक हजार लोक राहतात, शंभरच्या शंभर ठाकूर आहेत, एकही आधी बैर गैर आदिवासी कोणी नाही. पण दाखले देताना लई नाटकं करतात. आजोबांचा आण, पड आजोबांचा आण, अरे आजोबाचा फोटो नाही, त्याला नाव माहित नाही, त्याचा शाळेचा दाखला कुठून आणेल? याला काहीतरी आम्हाला साहेब खोटं होतं त्याची चीड आहे, पण जे आहे जिनियन त्यांना लवकरात लवकर मिळावेत.
आजचा हा कार्यक्रम जो आहे हा कार्यक्रम आपल्या सगळ्यांसाठी एक वेगळी दिशा देणारा कार्यक्रम आहे. मगाशी दाभे साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की आपल्या सगळ्या समाजासाठी केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, यांच्या मार्फत अनेक प्रकारच्या योजना अनेक प्रकारच्या योजना आणि विकास कामं केली जाणार आहेत. अशा अनेक विकास कामं आणि जे प्रकल्प आहेत वेगवेगळे, यांच्या योजनांची माहिती आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचावी, त्याचा लाभ तुम्हा सर्वांना मिळाला पाहिजे, याच्यासाठी म्हणून माननीय आमदार महेश बालदी साहेब आणि त्यांचा पूर्ण टीम ही यासाठी कार्यरत आहे. आणि आपण सगळ्यांनी समोरच्या वाडीमध्ये जेव्हा बघितलं, या सगळ्या संपूर्ण या वाडीमध्येच नाही तर उरण विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या ज्या आदिवासी वाड्या आहेत त्या प्रत्येक आदिवासी वाडीमध्ये जो आदिवासी राहतो, जो ठाकूर समाज राहतो, कातकरी समाज राहतो, अशा प्रत्येकाला पक्क घर मिळालं पाहिजे असा पण ज्यांनी केलेला आहे ते आपले आमदार माननीय महेश बालदी साहेब. आणि त्यांच्या मार्फत जो सगळा पाठपुरावा केला जातो आणि त्याचं सगळं फलित म्हणजे ही आदिवासी वाडी असेल, आदिवासी वाड्यांमधला रस्ता असेल, वेगवेगळी समाज मंदिर असतील, शाळा असतील, याचं जे बांधकाम आपण बघतोय त्या सगळ्याचा पाठपुरावा हा माननीय आमदार महेश बालदी साहेब आणि त्यांच्या सगळ्या टीमनी केलेला आहे. आणि याच्या पुढच्या काळामध्ये सुद्धा माझा आदिवासी बांधव याची प्रगती झाली पाहिजे, याच्यासाठी म्हणून माननीय महेश बालदी साहेबांची जी तळमळ आहे, ही तळमळ इथे उपस्थित असलेल्या सगळ्याच सगळ्याच कार्यकर्त्यांनी, म्हणजे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेतच, पण उपस्थित असलेले सगळे नागरिक आणि शासकीय अधिकाऱ्यांनी सुद्धा पाहिली आहे.